आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरच्या VitthalMandir परिसरात जिल्हाधिकाऱ्यांनी NoVehicleZone जाहीर केला आहे. या निर्णयानुसार वाहनांना बंदी घालण्यात आली असून वयोवृद्ध, अपंग आणि VIP भाविकांसाठी मंदिर समितीने विशेष व्यवस्था केली आहे. मंदिर समितीकडे आलेल्या 2 इलेक्ट्रिक व्हॅनना आता आणखी 2 नव्या व्हॅनची भर पडली आहे. या 4 इलेक्ट्रिक व्हॅन चौफाळा ते महाद्वार या मार्गावर भाविकांना विठ्ठल मंदिरात नेण्या आणण्यासाठी उपलब्ध असतील. अधिक माहितीसाठी एका श्री VitthalRukminiMandir समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी काय सांगितलं?
आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर माननीय पालकमंत्री महोदय, माननीय जिल्हाधिकारी यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी मंदिर परिसरात चौफाळा ते महाद्वार आणि मंदिर परिसर या ठिकाणी NoVehicleZone केलेला आहे आणि जे महत्त्वाचे प्रोटोकॉलनुसार VIP येतील त्याचप्रमाणे अपंग व्यक्तींसाठी मंदिरे समितीमार्फत ई व्हेकल पुरवण्याच्या सूचना केलेल्या होत्या. त्यानुसार मंदिरे समितीच्या यापूर्वीच्या 2 ई व्हेकल, त्याचप्रमाणे आज नव्याने 2 ई व्हेकल 2 भाविक भक्तांमार्फत मंदिरे समितीला प्राप्त झालेले आहेत. तर ही ई व्हेकल सुविधा ही आजपासून या ठिकाणी सुरू केलेली आहे. येणारे जे VIP आहेत त्याचप्रमाणे जे अपंग व्यक्ती आहेत त्यांना या वाहनांचा उपयोग होईल. त्याचप्रमाणे ह्या पर्यावरणपूरक सुद्धा आहेत, त्यामुळं जे दर्शन रांगेतून मंदिराच्या परिसरात जे भाविक दर्शनासाठी येत असतात त्यांना जो अडथळा होत होता तो आता पूर्णपणे कमी होईल.
युरोपियन स्पेस एजन्सीच्या सोलर ऑर्बिटर या अंतराळ यानाने सूर्याच्या दक्षिण ध्रुवाचे पहिल्यांदाच स्पष्ट दृश्य टिपण्यात यश मिळवलं आहे. या दुर्मिळ दृश्यांचे फोटोज आणि व्हिडिओज आता पृथ्वीवर पोहोचवण्यात आले असून ते अंतराळ संशोधन क्षेत्रात ऐतिहासिक मानले जात आहे. युरोपियन स्पेस एजन्सीच्या सोलर ऑर्बिटर या अंतराळ यानाने सूर्याच्या दक्षिण ध्रुवांचे पहिल्यांदाच स्पष्ट दृश्य टिपण्यात यश मिळवलं आहे. या दुर्मिळ दृश्यांचे फोटोज आणि व्हिडिओ आता पृथ्वीवर पोहोचवण्यात आले असून ते अंतराळ संशोधन क्षेत्रात ऐतिहासिक मानले जात आहे. सूर्याचा दक्षिण ध्रुव हा भाग पृथ्वीवरून थेट दिसत नाही, त्यामुळे या भागातील घडामोडींचं निरीक्षण करणं अत्यंत कठीण होतं. मात्र सोलर ऑर्बिटरने टिपलेल्या या दृश्यांमुळं संशोधकांना सूर्याच्या गूढ प्रक्रियांचा शोध घेण्यासाठी मोठी मदत मिळणार आहे. या व्हिडिओतून सूर्याच्या पृष्ठभागावरचे लहरीवारे, उष्ण सौरज्वाला आणि गूढ काळसर रचना स्पष्टपणे दिसत आहे. यामधून सूर्याच्या चुंबकीय क्षेत्रांचा अभ्यास करण्यास मदत होईल, तसेच सौर वादळांचा आणि त्याच्या परिणामांचा अंदाज घेणंही शक्य होईल. सूर्याच्या 11 वर्षाच्या सायकलमध्ये होणाऱ्या बदलांचाही अभ्यास या नवीन निरीक्षणामुळे अधिक खोलपणे करता येणार आहे. यामुळे भविष्यातील अंतराळ मोहीम अधिक सुरक्षित बनण्यास मदत होईल. यामुळे भविष्यातील अंतराळ मोहिमा अधिक सुरक्षित बनण्यास मदत होईल असं वैज्ञानिकांनी सांगितलं. सोलर ऑर्बिटरने टिपलेली ही दृश्य केवळ फोटोज किंवा व्हिडिओ नाही, तर ती एक महत्त्वाची वैज्ञानिक झलक आहे, जी आपल्या सूर्याच्या अदृश्य अनभिज्ञ बाजूकडे घेऊन जाते. हे निरीक्षण म्हणजे अंतराळ संशोधन क्षेत्रासाठी हे निरीक्षण म्हणजे अंतराळ संशोधन क्षेत्रासाठी एक कां हे निरीक्षण म्हणजे अंतराळ संशोधन क्षेत्र हे निरीक्षण म्हणजे अंतराळ संशोधन क्षेत्रासाठी एक क्रांतिकारी पाऊल मानलं जात आहे. हे निरीक्षण म्हणजे अंतराळ संशोधनासाठी एक क्रांतिकारी पाऊल मानलं जात आहे.
हे वाचून द्या.
ठेवली आहे ना तुम्ही?